अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला उद्या भोगी आहेत, तर भोगीच्या दिवशी सवाष्णीची पूजा कशी करायची, परत उद्या पौर्णिमा आहे, उपवास कधी करावा, पौर्णिमेचा सत्यनारायण कधी करावा, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. उद्या भोगी आहे, परवा दिवशी संक्रांत आहे. मग संक्रांतीच्या दिवशी आपण पंचांग ब्राह्मणाकडून पंचांग वाचून घेत असतो. तर आपण उद्या मी संक्रांतीचा व्हिडिओ टाकणार आहे की संक्रांत कशावर आहे, काय आहे, सगळी माहिती मी उद्या त्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. सर्वांनी ते संक्रांतीच्या दिवशी पर्व काळामध्ये संक्रांत ऐकायला पाहिजे कशावर आहे. आता भोगी, उद्या भोगी आहे, उद्या सवाष्णीला वाण देत असता. तर उद्या प्रत्येक जण, खूप जणांना माहिती असेल, खूप छान, कोणाला माहिती नसेल त्याप्रमाणे आपण करू शकता की प्रत्येकाने आपल्या घरी सवाष्णी येत असते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सवाष्णीला खूप महत्व आहे. तर आपल्या घरी सवाष्णी आल्यानंतर तिचे पाद्यपूजन करावं. परत खूप ठिकाणी त्यांना आसरा आरसा आहे, आरसा दाखवता, भांग पाडता, हे ह्या गोष्टी सवाष्णीच्या आहे ते करत असता, हळदी कुंकू करत असता, ह्या गोष्टी आहे. प्रत्येकाच्या घरी जाऊन हळदी कुंकू करत असता, प्रत्येकाचं पाद्यपूजन करत असता. काही काही ठिकाणी पाद्यपूजन करता, काही काही जण ठिकाणी भांग पाडता, कुंकू लावता, हळद कुंकू असेल हे करता.
पाच पानं घ्यायचे, त्याच्यावर पाच सुपाऱ्या ठेवायच्या. हा भोगीचा सण जास्त तर ब्राह्मण लोक करतात, पण इतर लोकही करू शकतात, असं काही नाही आहे. हे भोगविडे असतात, त्याला हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा टाकायच्या, थोडेसे तिळगुळ टाकायचे आणि याला दोऱ्याने सुतवायचं. सुतवायचं म्हणजे गाठ बांधायची नाही, फक्त त्याला दोऱ्याने पिळी द्यायचं. सुपाऱ्या कुठूनही पडणार नाही याची काळजी घ्यायची. आणि हे भोगविडे उद्याच्या दिवशी, भोगीच्या दिवशी एक सगळ्यात सुरुवातीला आधी घरातल्या देवीला द्यायचा, नंतर तुळशीला आणि नंतर मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीला द्यायचा. त्यानंतर घरी पाच सुवासिनी बोलून पाच सुवासिनीला पण भोगविडे द्यायचे. अगदीच भोगविडे बांधता येत नसेल तर नुसता पानाचा विडा, हा नुसता पानाचा विडा आणि सुपारी असं देऊन हळदी कुंकू केलं तरी चालतं.
हे आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आहे.
भोगीमध्ये खूप जण म्हणजे जे महिला आहे ह्या दोन दिवस महिला पूर्ण बिझी असतात. मग तुम्ही पण तुमच्या घरी एखादी सवाष्णी आली तर तिचं पहिले पाद्यपूजन करा. तुम्ही इतक्या वर्षभर जशा ज्याप्रमाणे भोगी करत असेल त्याप्रमाणे करावं, पण काहीतरी वेगळं करायला पाहिजे. आपण सवाष्णी आपल्या घरी येत असते, ह्या दोन तीन दिवसामध्ये आपण हिंदू संस्कृतीनुसार आपल्या दोन्ही हातामध्ये बांगड्या असेल, हळदी असेल, कुंकू असेल, साडी असेल आपण परिधान करायला पाहिजे. आणि सवाष्ण घरी आल्यानंतर तिचे पाद्यपूजन करायला पाहिजे. उद्या तरी पाद्यपूजन करावं. परत असं असेल त्यांच्या चेहरा दाखवता, काही काही जण भांग पाडता, ह्या गोष्टी करायला पाहिजे. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आहे. वाण देत असता. आणि हे सणवार कशासाठी आहे की महिलांना एकमेकाचं हितगुज भेटण्यासाठी आहे. त्या काळी भरपूर पहिल्या काळी जाऊ देत नव्हते, आजकाल तर सगळं फ्री आहे. मग उद्या सगळ्यांनी या प्रकारे सेवा, भोगीची जी सेवा आहे, उद्या खिचडीचा नैवेद्य असतो, मिक्स भाजीचा नैवेद्य असतो, आपल्या घरी नैवेद्य दाखवू शकता. उद्या श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणू शकता. परत संक्रांती, ही संक्रांत कशावर आलेली आहे, पिवळा वस्तू आहे, तो संक्रांतीचा व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे, तो पण सगळ्यांनी बघावा. उद्या सत्यनारायण पूजनाचा उपवास करावा. जे बारा महिने पौर्णिमेचा सत्यनारायणचा उपवास करतील त्यांचा आर्थिक प्रॉब्लेम असेल ना ते सगळं कमी होऊन जात असतं. बघा, खूप जण म्हणतात दादा आमच्या घरात पैसे टिकत नाही, आलेले पैसे संपून जाता, पगार वाढत नाही, ह्या गोष्टी असतात. आर्थिक प्रॉब्लेम जर तुम्हाला जास्त असेल तर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण पूजन करायला पाहिजे. उद्या तेरा तारीख आहे, तर उद्या सत्यनारायण पूजन प्रत्येकाने करायला पाहिजे. प्रत्येकाने सत्यनारायण पूजन करायला पाहिजे. आणि पूजन करताना साधं सोपं घरच्या घरी करा. सत्यनारायणचा फोटो प्रत्येकाने घेऊन टाका. सत्यनारायणचा फोटो नसेल तर बालाजी महाराजांचा फोटो ठेवा. आणि आपण सत्यनारायणची पूजा घरच्या घरी साधी करायची. पहिले गणपती बाप्पा, कुलदेवताची कुलदेवता गणपती बाप्पा, नवग्रह स्तोत्र हे ह्या देव आहे ते स्थापन करून घरच्या घरी आपण सत्यनारायण पूजन करायला पाहिजे. उद्या दिवसभर उपवास करायचा, सत्यनारायणचं पूजन करायचं, पाच अध्याय वाचायचे. आणि त्याच्यासोबतच तुम्ही सगळ्यांनी सत्यनारायण पूजन झाल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, ह्या सेवा आपण घरी घ्यायला पाहिजे. प्रत्येक पौर्णिमेला आपण घरी सेवा करायला पाहिजे. नुसतं सत्यनारायण केलं म्हणजे झालं नाही, त्याच्यासोबत व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, पुरुष सुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक हे घरी आपण सेवा करायला पाहिजे. एक एक वेळा जरी घेतलं तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला तर तुमच्या घरातील आर्थिक चणचण असेल ते आर्थिक चणचण कमी होते.
खूप जणांचे अनुभव आहे. खूप जण असे आहे की त्यांचं कोणाचं लग्न जमत नाही, कोणाला हे होत नाही, त्यांनी तर रोज सत्यनारायण करतात, रोज पूजा मांडणी, रोज सत्यनारायण पूजन वाचणे किंवा रोज त्याचे पाच अध्याय वाचणे, असं पण काही काही जण करतात. सत्यनारायण पूजनामध्ये खूप ताकद आहे. भगवान विष्णूंची सेवा खूप ताकद आहे. तुम्हाला रोज नाही जमलं दर पौर्णिमेला तरी सत्यनारायणचा उपवास महिलांनी करायला पाहिजे. बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये, ती मूर्ती फक्त ठेवायसाठी नाहीये, त्या मूर्तीवर छान प्रकारे अभिषेक करायचा. स्त्री सुक्त, पुरुष सुक्त अभिषेक करून, अभिषेक केल्यानंतर दूध आणि पाणी पंचामृतने अभिषेक करावा आणि ते केल्यानंतर आपण पूजा करायची. दिवसभर उपवास करायचा, रात्री उपवास सोडायचा, सत्यनारायण भगवानची आरती करायची, गणपती बाप्पाची आरती करायची, महाराजांची आरती करायची. या प्रकारे उपवास आपण सोडू शकता. आणि आता ह्या संक्रांतीचा जो पर्वकाळ आहे त्याच्यामध्ये ब्राह्मण पूजन, ब्राह्मणाचं पाद्यपूजन ते पण तुम्ही संक्रांतीच्या दिवशी करू शकता, दान पण करू शकता, ह्या गोष्टी आपण करू शकता. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ह्या भोगीचा उद्या भोगीचा दिवस आहे, प्रत्येक जण वाण देत असता आणि आपल्या सगळ्या माता भगिनीमध्ये देवी आईचं रूप आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला का बरं म्हटलं की त्यांचं पाद्यपूजन करा, कारण की प्रत्येकाच्या याच्या अंशामध्ये देवी आईचं रूप आहे. तुमच्या घरी सवाष्णी येत असता ते देवी आईचं रूप आहे, त्यांचं पाद्यपूजन करा. नवरात्रीमध्ये नाही कोणाला भेटतं कोणाला नाही भेटत, पण सवाष्णी भेटले की त्याचं पाद्यपूजन करायचं, ती सेवा खूप आहे. त्यांचं पाद्यपूजन करा, त्यांचे पाय पाय असेल पाय थोडे दाबा तरी चालेल, पायाला हात लावला तरी चालेल, दर्शन घ्या. आणि आपण आपण जे दर्शन घ्यायचं आणि त्याला कुंकू असेल, हळद असेल, कुंकू असेल आणि आपलं डोकं असेल, डोकं आपलं हे जे डोकं असतं बघा, हे डोकं त्यांच्या चरणावर लावायचं. आपल्या घरी जेवढ्या सवाष्णी येतील त्यांचं सगळ्यांचं पाद्यपूजन, त्यांचा नमस्कार करायचा, सवाष्णीचा तुम्हाला आशीर्वाद लाभेल. कुमारिका, सवाष्णा आणि ब्राह्मण पूजन, ब्राह्मणाचं पण असंच तुम्ही करू शकता. संक्रांती दिवशी ब्राह्मणाला तुम्ही घरी बोलू शकता, त्यांच्या हातून तुम्ही पंचांग वाचून घ्या, पंचांग वाचून घ्यायचं आणि त्यांना दक्षिणा असेल, दान असेल, त्यांचं पाद्यपूजन असेल, वस्त्रदान असेल, ह्या गोष्टी आपण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.